अकोला अकोला जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे ठिय्या आंदोलन. अकोल्यातल्या जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात क्रांतिकारी शेतकरी संघटनेने ठिय्या आंदोलन केलंय. तर दोन हजार तेवीस चोवीस मधील खरीप आणि रब्बीचा प्रधानमंत्री पीक विमा अद्याप बाकी असून तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात यावा या मागणीसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे हे ठिय्या आंदोलन सुरू केले असून गेल्या काही वेळापासून शेतकरी ताटकळत जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयात बसून आहेत. तर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर गवळी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन केले जात आहे. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांनी पीक विमा टेक पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत अकोला जिल्ह्यातील असंख्य शेतकऱ्यांनी पीक नुकसान झाल्याच्या तक्रारी दाखल केल्या होत्या. तर विमा कंपनीने बऱ्याच शेतकऱ्यांच्या पीक नुकसान झाल्याचे सर्वेक्षण केले आहे, परंतु अद्यापही विमा कंपनीने नुकसान भरपाई दिली नाही आणि नुकसानीचे सर्वेक्षण झाले असले तरी नियमानुसार शेतकऱ्यांना पंधरा दिवसात नुकसानीची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करायला पाहिजे होती, तरी सहा महिने उलटून शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा झाली नाही. त्यामुळे क्रांतिकारी शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांना सोबत घेत हे ठिय्या आंदोलन पुकारले आहे. जोपर्यंत आमचे पीक विम्याचे पैसे देत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून उठणार नसल्याचा इशारा आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिला आहे.
दोन हजार तेवीसचे खरीपचे आणि तेवीस चोवीस रब्बी याचे शेतकऱ्यांचे पैसे कंपनीकडे थकीत आहेत. आम्ही विमा कंपनीनं आम्हाला लेखी दिल्यावरही आज पाच ते सहा महिने झाले शेतकऱ्यांकडे पैसे मिळाले नाही आहे आणि चोवीसचे खरीपचे पैसे आम्हाला जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
त्यासाठी तुम्ही काय केलं?
आज आम्ही इथे ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे. विमा कंपनीचा कुठलाही प्रतिनिधी इथे आला नाही किंवा इथे कोणीही अधिकारी आपण पाहता उपस्थित नाही आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असली की पळून जातात आणि बाकी असलं तर मग खुर्च्या टाकून इशीत बसतात. ही भूमिका चालणार नाही. शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून आता उठणार नाही.